नमस्कार मंडळी, बघा मी आज चिकन बनवते. सुकं चिकन बनवायचं आहे, त्यासाठी मी एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि मीडियम साईजचे मी पाच कांदे घेतलेले आहेत आणि हे दोन टोमॅटो आणि त्याला लागणारे खडे मसाले आणि बाकीचे मी तुम्हाला मी दुसरे मसाले दाखवते बनवताना. तर मी आता बनवायला सुरुवात करते. ते मी तेल घालून घेते. चिकन सुकं बनवायचं म्हणून थोडंसं तेल जरा जास्त टाकलेलं आहे मी. आता याच्यामध्ये थोडीशी दालचिनी टाकते मी. ही दोन काळी वेलची आहे, स्टार फुल आहे, दोन तुकडे झालेत त्याचे. हे तीन चार लवंग आहे त्याच्यामध्ये, तेजपत्ता आहे, थोडीशी काळी मिरीचे दाणे आहेत. मी अख्खे टाकलेत, तुम्ही ते काळी मिरीचे दाणे कुटून पण टाकू शकता. थोडंसं जिरं घालते मी. मसाले टाकूया. थोडंसं मी हिंग टाकलं आहे, एकदम छोटा टीस्पून आहे माझ्याकडे. हे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये घालून घेते. कांदा छान परतून घेऊया. कांदा लवकर शिजावा म्हणून मी मीठ टाकते थोडंसं. थोडंसं कांदा मऊ करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी ना थोडं आलं लसूणची पेस्ट घालते, दोन चमचे. पण चांगली आलं लसूणची पेस्ट चांगली शिजवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचे. कांदा छान मऊ झालेला आहे, अजून मऊ होईल तो. टोमॅटो टाकते मी याच्यामध्ये. दोन टोमॅटो मी चि बारीक करून घेते चॉपरमध्ये, ते पण छान शिजवून घेऊया. छान शिजतील ते. त्याच्यावर आता पुन्हा आपण झाकण ठेवूया याच्यावरती, छान शिजू दे. गॅस मी मीडियम केलेला आहे. हे बघा, हे चिकन मी छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला मी मसाले लावून घेते. हळद आहे, घरगुती मसाला दोन टीस्पून, एक काश्मीरी लाल तिखट आहे दोन टीस्पून, धणे पावडर आहे दोन टीस्पून, जिरे पावडर आहे एक टीस्पून. तर आता मी सर्व हे मिक्स करून घेते, त्याला मसाला लावून घेते. त्याला छान मसाला लागलेला आहे आता. आता थोडा वेळ असं दहा मिनटं तरी आपण असं ठेवूया. तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता, पण मी दहा मिनटं ठेवते आणि मी फोडणीला देते. मग कांदा टोमॅटो पाहूया, लवकर शिजलेला आहे कारण का याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे ना. हे बघा आता कांदा पण छान शिजला आहे, टोमॅटो पण छान शिजला आहे. आता मी याच्यावर चिकन घालून घेते. चिकन पण आपलं पटापट शिजेल, परतून घेते ते. आता ना ह्या चिकनला काय मिडियम करून ठेवते मी गॅस. त्याला आपोआप पाणी सुटते चिकनचं आणि त्या चिकनच्या पाण्यामध्ये हे चिकन आपल्याला शिजवायचं आहे. आपल्यावरून एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं आहे. मीठ मी थोडंसं नंतर टाकते, थोडंसं याला चांगली वाफ येऊ दे. त्याच्यावर मी झाकण ठेवते. झाकणावरती मी थोडंसं पाणी ठेवते. आता आपलं चिकन शिजू दे. मिडियम गॅस मी केलेला आहे. मी झाकण काढून बघते, आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मी दोन चमचे मीठ घातले, दोन चमचे म्हणजे दोन टीस्पून. लागलं तर नंतर घालू. जरा परतून घेऊया आपण भात. पुन्हा याच्यावर आपण झाकण ठेवूया, आता शिजवून घेऊया छान. बघूया जरा उघडून चिकन आपलं भरपूर शिजत आले. हे बघा पाणी किती सुटलं चिकनला. आता ना याच्यामध्ये मी थोडा चिकन मसाला घालते. हा बघा, हा दोन टीस्पून मी चिकन मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी घालून घेते. आता या चिकनला मी दही लावलेलं नाही, तुम्हाला जर दही लावायचं असेल मॅरिनेट करताना तर तुम्ही दही लावू शकता, पण मी आज दही वापरलेलं नाही, मी एकदम साधं चिकन केलेलं आहे. हे बघा थोडं शिजायचं बाकी आहे अजून, थोडं शिजले. त्याच्यावर पुन्हा आपण थोडं झाकण ठेवूया थोडा वेळ, नंतर मग कोथिंबीर वगैरे टाकूया याच्यामध्ये.
थोडा वेळ शिजू द्या. आता आपण चिकन उघडून बघूया. चिकन आपलं शिजलेलं आहे छान. त्याच्यामध्ये मी एक एक लाल मिरची होती माझ्याकडे मोठी, ती टाकलेली आहे. त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकते जरा. झालं चिकन आपलं. आता वाढायला घेऊया. ताट वाढून घेते मी. तर बघा आपली चिकन आणि भात रेसिपी तयार झालेली आहे. सुकं चिकन आहे, भात आहे, काकडी आणि टोमॅटो. मी साधंच जेवण केलेलं आहे. कसं तुम्हाला वाटली चिकनची रेसिपी सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you माझ्या रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि या जेवायला सर्वांनी.